लोकांना फ्यूज कॉल तुमचा नंबर देऊन टाकतो, चालतंय का?
बरं, आपल्या आचारसंहिता लागायच्या आचारसंहिता लागायच्या आधी आम्ही तुम्हाला म्हणलं होतं की सर्क्युलर काढा.
मग ती लोक आहेत ना.
तुमच्या लाईनमन पासून तुमचा सेक्शन इंजिनियर असेल, तुमचा डीवाय असेल, सगळ्याला तुम्ही लाईन स्टाफ सहित सगळ्याला सांगा की बाबा आलेले फोन लोकप्रतिनिधीचे उचला. बरं, आम्ही काय घरी दार धरायला बोलत होतो का आमच्या शेतात? आम्ही कशासाठी फोन करतो? त्या गावात कुणाच तरी फोन आलेला असतो. आणि इतकी आरवंड बोलते ती, अक्षरशः हसती ती, ती माणूस सांगते पुढं काकूती ना जनावर माझं पाण्यात. मग आम्ही काय करावं? तुम्ही काय करावं? मग कोण करावं? माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्यांची, तुम्हाला ऐकवतो. बरं का, आता प्रत्येकावर भांडत बसावं का? म्हणजे काम कसं करावं तुम्ही सांगा आम्हाला, म्हणजे आम्ही त्या पद्धतीनं करतो.
ऑफिस टाइम कितीचा आहे? टायमिंग किती ऑफिस?
सांगा की तुम्ही सांगा, दहाचा आहे का साडे नऊचा आहे?
दहाचा आहे का साडे नऊचा आहे? तुम्हीच सांगा. नाही किती झालं तुम्हाला माहित आहे किती आहे?
किती आहे? तुम्हाला माहित नसेल तर काय कल्याण आहे मग.
नाही नाही, कल्याणचा प्रश्न नाही दहाचा तुमचा.
हा, साडे नऊचा तुमचा ऑफिस टायमिंग आहे.
नाही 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 साडे नऊ
हा, फील्ड फील्डवाल्यांना कसं आहे, फील्डवाल्यांना मी करतो.
हम्म मी होय एसी साहेब, साडे नऊचा तुमचा ऑफिसचा टायमिंग आहे.
काय करते या टायमिंग कितीचा आहे ऑफिस?
दहाच आहे. दहा दहा
ऑफिस नाही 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 ऑफिसचा, फील्डवाल्याचा नाही म्हणत, रेग्युलर ऑफिस.
रेग्युलर दहाच आहे.
नीट माहिती घ्या.
हो सर, शंभर टक्के दहाच आहे. दहा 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 पर्यंत.
दहा दहा पर्यंत येऊ शकतात का? झाली दहा दहा, ठीक आहे. इथून आधी आलेलं जावा, इथून पुढे आलेला आपण सत्कार करू त्यांचे. जावा बाकी दहा दहा पर्यंत येऊ शकतात ना, त्यांनी जावा आतमध्ये जावा.
हम्म आम्ही वैतागलो बघा तुमच्या तुमच्या डिपार्टमेंट पुढे हातच टेकले आम्ही.
दहा तुम्ही सांगितलं
बरं, फोन करून करून किती वेळेस करायचे? आम्हाला रातभर लोक झोप, तुम्ही बघता का ह्याच्यावरती कॉल बघा तुम्ही, रात्रभर लोक झोपू नाही गेले. बरं, त्यांची काय चूक आहे?
आपण राहू शकतो का बिगर लाईट?
तर कुणाला बोलायचं, कुणाला सांगायचं,
तुमचे सगळ्याच लोकांचे फोन बंद असतील.
बोलायचं कुणाला मग?
लोकांनी तर कोणाला बोलायचं ना, आम्ही तर कोणाला बोलायचं?
तर आम्हाला तुम्हाला काय ना, तुम्हाला मतदान नाही ना, तुम्हाला एकदा सिलेक्शन झालं की प्रमोशन आहे, आम्हाला मतदान आहे की आम्हा जोड आम्ही खातो पुन्हा. तुम्ही नाही पोल उभा केली की आम्हाला जोड. तुमच्या एजन्सी आहेत का? काय परिस्थिती आहे बघा तर, इतका अनागोंदी कारभार आहे, कधीच नव्हता एम एस सी बी. तर आमचं का तुम्ही, आम्ही काय दुश्मन नाही तुमच्या.
नाही नाही, उचलला नाही तुमचा फोन.
तिकडे नाव लिहा, हे आलेलं टायमिंग नाव टाक.
तर नाव द्या
कुठला विषय होता?
सगळेच विषय,
आता तुम्हालाच माहिती आहे की विषय काय आहे ते. चार दिवस वादळ झालंय, या अमृतवाडीचे लोक आम्हाला येड्यासारखे फोन करतात, आम्ही बारा बारा एक एक वाजता फोन
आहेत लोक आहेत सगळे.
सगळीकडे सगळीकडलाच विषय आहे.
घ्यायचे, तुम्ही झोपायचे निवांत.
तुमचा डीवायचा काल तेरचा फोन बंद होता,
नाही, काल सध्या ते
वाशी बरोबर.
अर्ज दिला का कोणाकडे तरी?
कुणाचीच फोन लागत नाही.
तिथले पण लँडलाईन.
बरं, फोन लावल्यावर एक किमान कर्टसी फोन तर लावा मला.
बरं, फ्यूज कॉलचे फोन लागत नाही तुमचे शहरातले. पण तुम्ही फील्डवर बी नाव, ऑफिसला बी नाव, मग हाव कुठं
नाही, काम
खाऊ कुठे?
तुम्ही ना हो तुम्ही?